चला मी बनवणार आहे आता इथं मेंदूवडे. त्यासाठी घेतले मी पावभर डाळ. तर ही डाळला आहे ना आपल्याला स्वच्छ असं तीन ते चार पाण्याने मस्त अशी धुवून घ्यायची आहे, कारण की डाळला पावडर लावलेलं असतं ते आपल्याला असं दिसत नाही. पण जेव्हा आपण उडदाचे पापड बनवतो ना तेव्हा साडीने किंवा कोणत्या कपड्याने गाळतो ना तेव्हा ते पावडर आपल्याला दिसून येतं आणि खूप सारं पावडर निघतं. त्यासाठी मी असं तीन ते चार पाण्याने आपल्याला डाळ मस्त स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि आता मी याच्यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन आता मी याच्यावर पाणी भरून ठेवून दिलेले आहे. आता मी इथं प्लेट झाकते. चला आता दोन ते तीन तास झालेले आहे आपल्या इथं बघू, आपली डाळ खूपच मस्त अशी भिजून झालेली आहे. आणि आता मी हे पाणी निथळून घेणार आहे आणि बिना पाण्याची आपल्याला डाळ मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. खूप मस्त भिजून गेली. मी आता मिक्सरचे भांडं घेते आणि मिक्सर लावते. त्यानंतर ही डाळ मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. दोन वेळा दळावी लागे लागेल. हे बघा मी आता मिक्सरला लावते भांडं. अशा प्रकारे मिक्सरला मी भांडं लावते. अशा प्रकारे मी दळून घेणार आहे. हे बघा असं बारीक दळायचं आणि जास्त जर कधी बंद चालू बंद चालू करून ज्याला दळायचं आहे, पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आणि जास्त जर कधी दळून घेतलं ना तर मस्त हलकं होतं. जसं जसं आपण बंद चालू करून दळतो ना तसं तसं आपलं हे बॅटर असं मस्त हलकं येतं, म्हणजे हाताने जास्त आपल्याला फेटायची काहीच गरज राहत नाही. आणि तुम्हाला दिसतच हे हलकं किती झालेलं आहे, तरीसुद्धा मी जास्तच फेटून घेतलेलं आहे, कारण हाताने फेटताना आहे ना माझा हा एक हात खूप दुखतो ना त्यासाठी. आणि बघा मिक्सरमध्येच ते किती हलकं होऊन गेलेलं आहे. आणि तुम्हाला बघा हे बिना फेटलेलं दाखवते मी. बघा हे कसं पाण्यामध्ये बुडून गेलं. आणि हे बघा हे फेटलेलं दाखवते. बघा कसं वरती हल अलगद तरंगत आलेलं आहे. तर अजून फेटून घेणार आहे मी थोडंसं तरीसुद्धा. हे बघा हे वरती तरंगतंय आणि ते खाली बसून गेलेलं आहे. अशा प्रकारे मी मस्त असं फेटून घेतलेलं आहे. आता अर्धा तास मी असं फुलण्यासाठी ठेवते, प्लेट झाकून देते याच्यावर. आपल्याला इथं सोना आपल्याला इथं बेकिंग सोडा किंवा इनो टाकायची गरज नाही आहे. चला ते मोरतं तोपर्यंत आता चटणी करून घ्यायची. मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यात अर्धी वाटी खोबरं टाकले मी, अर्धी वाटी शेंगदाणे टाकले, दोन चार मिरच्या टाकल्या, चार पाच लसणाचा पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा. तर याला मस्त असं आणि जे खोबरं ते नारळामधून काढलं होतं ना तेच स्वच्छ धुवून मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तेच मी आता इथं यूज केलं आहे. आणि अशा प्रकारे मी आता मिक्सरला लावते आणि चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची. चला मी आता अशा प्रकारे वाटण करून घेतलेले आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तर ओलं खोबरं आहे आणि ते कवळं होतं ना तर मस्त असं बारीक होऊन जातं ते. तर चला आता मी चटणीला तडका देऊन देते. आधी एका बाउलमध्ये ही चटणी मी काढून घेतलेली आहे. आता मी चटणीला तडका देऊन देते. आधी गॅस पेटवून मी इथं तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलं मी. आपल्याला इथं थोडी राई टाकायची आहे, थोडं जिरं टाकायचं आहे, थोडा कढीपत्ता टाकला मी इथे. आणि हा तडका आता आपल्याला डायरेक्ट चटणीमध्ये टाकायचा आहे. हिंग पण टाकू शकता तुम्ही, पण मी काय टाकला नाही. ही अशा प्रकारे चटणी मी इथं बनवलेली आहे. मस्त अशी फेटून घ्यायची, तिला चवीनुसार मीठ घालायचं आहे. ते मीठ पण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता मी साईडला झाकून ठेवून देते. मस्त अशी चटणी झाली आहे आपली. तर चला मी आता गॅस पेटून दुसरा स्टीलचा पॅन ठेवलेला आहे मी इथं. आणि आपल्याला आता याच्यामध्ये मीठ टाकायचं बाकी होतं. आपल्या बॅटरमध्ये आता मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला असे दोन तीन प्रकारचे वडे बनवता येतात. असं गाळणीला वरून वडा बनवून तो पण सोडता येतो असं हाताने पण. मी तर हातानेच पटपट करून घेते आणि ते पण दाखवते तुम्हाला मी कसे वडू वडे बनवून सोडते तेलामध्ये ते. आता मी हे सर्व मिक्स करून एका जागी करून दिलेले आहे. तर चला आता वडा बनवायला सुरुवात करते मी. तुम्ही हाताला खाली तेल लावा किंवा पाणी लावा, त्याच्याने वडा खूप छान मस्त निघतो. मीठ टाकल्याने थोडं पातळ होऊन गेलं ते, तरी पण वडे खूप छान येतात.
आधी हा एक काढून घेते मी, कारण की जास्त जर तेल तापलं ना तर आपले वडे असे लालसर होतात, म्हणून तो वडा मी काढून घेतला आणि आता पटापट टाकते मी इथं. अशा प्रकारे मी सर्व वडे आता कढीमध्ये टाकून दिलेले आहे, असे बनवून बनवून. आता असं पलटून द्यायचे आपल्याला, उलट पलट करत राहायचं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे वडे काढून घेते. खूपच छान आणि मस्त वडे आपले इथं झालेले आहे. चला संध्याकाळची छोटीशी भूक भागवण्यासाठी चटपटीत मस्त नाश्ता बनवूया. तर मी नाश्त्यासाठी काय बनवते बघा, मसाला पापड. तर असे पापड तळून घ्यायचे. मी इथं तीन पापड तळून घेतलेले आहे, तुम्हाला मी इथं दोनच दाखवते. तीन पापड मी इथं तळून घेतलेले. त्यानंतर आता पापडवर सर्व काही असे मसाले टाकून घ्यायचे आपल्याला. हे टाकले मी थोडीशी चटणी, नंतर हे टाकले मी कांदे, टाकले थोडेसे टमाटे. त्यानंतर आपल्याला इथं टाकायची मस्त अशी कोथिंबीरी, त्याच्याने खूप मस्त चव येते. त्यानंतर आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे. नंतर टाकायचं आहे मस्त बारीक शेव, वरून मस्त असा चटपटीत लागण्यासाठी निंबू पिळायचा आहे. तर चला मसाले पापड आपल्याला इथं तयार झालेला आहे. तर कोणाकोणाला आवडला आहे लाईक कमेंट करा, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.